सुप्रिया सुळेंचा प्रचार करणाऱ्यांना baramati त धमकावलं जात आहे असा गंभीर आरोप रोहित पवार यांनी केलाय. कंत्राटदार असलेल्या अनेक लाभार्थ्यांकडून या धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप देखील रोहित पवार यांनी केला आहे. तर जिल्हा बँक कर्मचाऱ्यांनाही प्रचारात सामावून घेतलं जात आहे असा आरोपही त्यांनी केला.
इथं baramati मध्ये काही लाभार्थी आहेत, काही मोठे मोठे पदाधिकारी आहेत. इथं असणारे सामान्य जनता त्या पदाधिकाऱ्यांना मलिदा गँग असं म्हणतात, कारण का त्यांच्यातले बहुतांश लोक हे कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यांची कॉन्ट्रॅक्टरी चालावी यासाठी इथं कुठेतरी नेग-, मायनसमध्ये या सुनेत्रा वहिनी जाऊ नये यासाठी ते प्रयत्न करतायत. शहरी भागामध्ये गुंडाचा वापर केला जातोय, धमक्या दिल्या जातात. गुंड म्हणतात या इलाक्यात राहायचं असेल तर साहेबांचा प्रचार तुम्ही करू नका. या सगळ्या गोष्टी होत आहेत हे लोक आम्हाला सांगत आहेत आणि ही गोष्ट कुठेतरी चुकीची आहे. अशी प्रथा baramati लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात नव्हती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.